वाढदिवस उत्सवाची विशेष बातमी. बाबा भाऊ सोनवणे यांचा वाढदिवस अत्यंत आनंदमय व सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. श्रीमती सुशीला देवी आदिवासी आश्रम शाळेत आदिवासी मुलांसोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. मुलांसोबत घालवलेला आनंदाचा क्षण सर्वांच्या मनाला भावून गेला. या प्रसंगी मित्रपरिवार, बाबा सोनवणे यांचे शुभचिंतक तसेच भगवा ग्रुप, चित्रकते युवा मंच ग्रुप, भगवा बजरंग ग्रुप, मार्गदर्शक जय भगवा बजरंग फाउंडेशन शहादा मान्यवर आदी उपस्थित होते. सर्वांनी मनापासून शुभेच्छांचा वर्षाव करत बाबा भाऊ सोनवणे यांना यश, आरोग्य आणि उत्तम कार्यासाठी प्रेरणा दिली. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. झुंजार क्रांती न्यूज साठी कैलास सोनवणे, शहादा.